हिंगणा विधानसभा क्षेत्रातील बोखारा गावात भाजपच्या महिला अध्यक्षा सौ अलका देवेंद्र ठाकरे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून गावकऱ्यांसाठी अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. विशेष म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये त्यांनी गावकऱ्यांसोबत मिळून दुर्गा उत्सव मंडळाची सुरुवात केली, ज्यामुळे गावकरी एकत्र येऊन दररोज भेटीगाठी घेऊ शकतात. गावातील प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमी उभे राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अलका ठाकरे यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले, तान्हा पोळासारख्या सणांना चालना दिली, तसेच गावकऱ्यांच्या समस्या आमदार आणि मंत्री स्तरापर्यंत पोहोचवल्या. यामुळे अनेक कामे पूर्णत्वास गेली आहे. गावातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि इतर मूलभूत सुविधांसाठी त्यांचा सक्रिय सहभाग राहिला. गावकऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल आदर आणि विश्वास निर्माण झाला. सध्या बोखारा गावात अलका ठाकरे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या नेतृत्वात गावाचा विकास झाला असून जिल्हा स्तरावर देखील त्या प्रभावी काम करते. भाजपच्या स्थानिक नेत्यांनीही त्यांच्या कामाची पाठराखी केली आहे. अलकाताईंनी गावाला एकत्र बांधलंय. दुर्गा उत्सव मंडळामुळे आमची एकजूट वाढली आहे. जिल्हा परिषदेत त्या निवडून आल्या तर बोखारा आणि परिसराचा विकास निश्चित होईल, असं मत गावकरी यांनी व्यक्त केले. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत अलका ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. याबाबत अधिकृत घोषणा लवकरच होईल, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.